चला ते मंडळी, तुम्ही कुठे आहात? हॉटेल प्रिन्स. आणि हॉटेल प्रिन्स म्हणलं की पुणे सोलापूर रोड. आता चालू आहे श्रावण आणि व्हेज थाळी सुद्धा कशा पद्धतीने चालली बघा. क्वालिटी आणि क्वांटिटीचा बादशाह हॉटेल प्रिन्स. कशी आहे क्वालिटी आणि क्वांटिटी दादा?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
एक चला तर मंडळी, तिकडे पण तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
क्वालिटी अँड क्वांटिटी एक नंबर.
कुठे यावं लागतंय?
हॉटेल प्रिन्सला यावंच लागतंय.
यायचंच बरं का. इकडं इकडं कसं आहे
हॉटेल हॉटेल एक नंबर आहे आणि जेवण बी एक नंबर आहे.
Quality quantity?
यायला लागतंय फक्त Hotel Prince.
Quality and quantity.
आता बोलायला शब्द नाही तर.
हा, तुम्ही कुठली थाळी घेतली? व्हेज थाळी. आणि फक्त दीडशे रुपयामध्ये व्हेज थाळी तुमच्यासाठी घेऊन आलोय.
हा, ही डाळीच्याच वाट्या आहेत का? आता शेवच्या. तर बघा, आज ऑफर ठेवली होती, अशी धावपळ झाली का नाही, खूप लेडीज आल्या आणि खूप शेवभाजी दिली का सगळ्यांना? डाळ डाळ राहिली, डाळ. हा, त्या ताटात कमी पडली शेवभाजी. तिली बघा किती छान. कसं आहे रे जेवण? ते जेवायला बसले तिकडं. यांची मम्मी पण आलेली आहे तिथं. असं ही जेवायला बसलेत पोरं आणि इकडे ही जेवायला बसलेत अशी. जेवण कसं आहे? आ चांगले का नाही? ऑफर ठेवलेली महिला सगळ्या आलेल्या आहेत आपल्या. बघा, आजी पण आलेले आहेत त्याच्यात. <laughs> जेवण कसं आहे ताई? पनीरची भाजी ती तुम्ही का खायनात? काय पाहिजे तुम्हाला? रोटी पाहिजे का? <laughs> हा, श्यामल ताईला पाठवू का? <laughs> जया ताईला सांगितलं तर आल्या नाहीत त्या. काही लेडीज जेवून गेल्या आणि आता आलेले आहेत मुलं जेवायला. तर आपण विचारू, दादा तुला कसं वाटलं जेवण?
क्वालिटी एकदम अं, एक नंबर आहे आणि <laughs>
हा, <laughs> हसतात पोरं, तर त्यांना आवडलं. छान मस्तपैकी जेवायला लागले. तू जर दादा हा ना. हा, तर इकडं इकडं तिघ जग चौघ जेवायला बसल्यात आणि इकडं पण बसल्यात बघा.
क्वालिटी मम्मी.
तो का लाजतात पोरं, मी त्याला काही बोलत नाही. नको म्हणतात, मम्मी नको म्हणतात, जेवायला घेऊ नको. तर असे मित्र आलेले आहेत, पोरं जेवतात. टेबल बसला. इकडं पण व्हेजचीच थाळी आहे आणि
चुलीवरच पाठीमागे कापायची आणि इथे हे करायची.
व्हेज खात्यात, व्हेज, नॉन व्हेज नाहीये आता.
हा, प्रिन्स हॉटेल तिकडे पण होतं नायगाव ते सगळं. आता खाली एक गुरु नानक पंजाबी पण चालू आहे.
विचारा विचारा.
क्वालिटी एक नंबर आहे.
हा, <laughs> व्हेज खात्यात हा, व्हेज.
क्वालिटी क्वांटिटी सांगा कशी आहे?
बघा त्यांची थाळी, आपली जी व्हेजची थाळी ठेवली आपण ते तर त्यांना आवडली.
एक नंबर व्हेज आहे, कारण मी स्वतः माळकरी आहे.
हो ना? हा हो.
क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी पण एक नंबर आहे, कारण
<laughs> तर असे हे इकडं जेवतात, रोट्यांचं चाललेलं आहे. तर बघा, श्रावण महिन्यात एवढं चालत असेल तर इरीवारी नॉनव्हेज साठी किती चालत असेल?
फुरका फुरका.
फुरका मारण्यासाठी
ज्याला मारायचाय मटणाच्या रश्श्यावरती फुरका, त्याला यावं लागतंय बरं का. कुठं?
पुढच्या महिन्यात.
Pune Solapur road, hotel Prince.
<laughs> एक महिना अजून वाट बघायची.
ए काय?